कधी नशीब साथ देत नाही, मन अडकल्यासारखं होतं, पण देवाची कथा ऐकली की अंधारात सुद्धा एक प्रकाश दिसू लागतो. नमस्कार, मी अनघा आणि तुम्ही पाहत आहात व्यंकटेश ज्योतिष. आपल्यापैकी कित्येक जण शारीरिकदृष्ट्या अक्षम, कित्येक जण रोजच्या प्रपंचात अडकलेले, कामावर, ऑफिसमध्ये, घरकामात क्षणभरही वेळ मिळत नाही, देवळात बसून पारायण करायला वेळ नाही, पण मन मात्र श्रवण भक्तीची आस धरून बसलेलं असतं. म्हणूनच मी ही नवनाथ पारायणाची श्रवण भक्ती सिरियल सुरू केली आहे. काम करत करत, गाडी चालवत, ऑफिसमध्ये ब्रेकमध्ये आणि रात्री झोपताना आपल्याला सहजपणे ऐकता यावं हीच इच्छा. आज आपण ऐकणार आहोत अध्याय 8वा, मच्छिंद्रनाथ, पाशुपत भूपती आणि श्रीरामाचे दर्शन, जिथे भक्ती, अहंकार, क्षमा आणि दिव्य दर्शन सगळं एकत्र गुंफलेलं आहे. चला तर सुरू करूया आजचा अध्याय.
अध्याय 8वा. श्री गणेशाय नमः. ओम नमो जी गुरुराया, भवच्छेदका पळवी माया, श्री ज्ञानेश्वरा सद्य हृदया, मम किंचित नाम मिरविशी, आगा हे ज्ञान दिवटी, आम्हा साधका जे दिठी, मिरवला आहेसी पूर्ण कोटी, हितकारक महाराजा. तरी मागिले अध्यायी कथन, विधियुक्त वीरभद्र केला प्रसन्न, आणि स्वर्गवासाते भोगून मही लागी मच्छिंद्र उतरला, आणि वज्रावटिके वज्रभगवती तोषविले स्नानाप्रती, उष्णोदकी भोगावती जगामाजी मिरविली. या परी द्वारका करुणी तीर्थ, गोमती स्नान विधी यथार्थ, करुनिया द्वारकानाथ प्रसन्न चित्ती आगळा. त्यावरी आला अयोध्येसी, त्यावरी आला अयोध्येसी. तरी श्रोती या कथा परियेसी, स्नान करुनी शरयू तीरासी रामदर्शना जातसे. तो पाशुपतराव तया ग्रामी, रामवंशात पराक्रमी, तो देवालयी पूजे लागुनी आला होता संभारे. अपार सैन्य जे भोवती, सदनी तुरंगमे राबती, छत्रचामरे कळस दीप्ती, लाजविते भानुते. वाजी गज यांचे रंग आणिक, तेही चपळ अलौकिक, वाताकृती लक्ष एक, तया भोवते फिरताती. सकळ वाजी शृंगारयुक्त, जडित पाखरा हाटकवत, रत्नकोंदणी हार लकलकीत, की नक्षत्र मणी मिरविले, त्यातही झळकत झालरीयुक्त, गुणी ओविले अपार मुक्त, कोणी विराजित गंगावत, शुभ्रतेजी मिरविले. ग्रीवे माळा रत्नवती, हाटकासी जे ढाळ देती, रत्न नोहे ते जगभस्ती, चमू लागी मिरवला. पदी पैंजण रुणझुणती, की वीरांची वीरस्त्री वाचे वदती, की शत्रुगणीच्या अपार पंक्ती, ब्रीद म्हणती विभांडू. ऐशिया परी वाजिते हौसे, की चिंतिल्या ठाई दाविती वास, अति वात चपळ गतीस, सरसर म्हणती माघारा. आगा ते वाजीन म्हणू महीचे, की इंदू बंधू रत्न उदधीचे, विशाळ शुक्तिका पात्र अब्धीचे, मुक्त करुनी आणिले ते. याचक नीती विकासुनी औनी, हत्ती मिरवती पृतने लागुनी, विशाळ गंडस्थळ दंतकदनी, चुडे सुवर्ण मिरवले. हाटक व्यक्त त्या भूषण, हौदे अंबारिया दैदिप्यमान, की तना महीचे नगते पूर्ण, भावनी ऐसे पाहे का. अपार सैन्य बहुसंभार, पाहता उचलिले जे गिरीवर, की पर्वत माथा तरुशृंगार, तैशा पताका गजपृष्ठी, एकाहुनी एक अधिक. महारथी ते युद्ध कामुक, 10 सहस्र रायासवे लोक, युद्ध कामुक असती. परी युद्धशास्त्री चतुर सुगम, की परश शक्तीस देती दम, ऐसे प्रतापिक स्तोम. इंद्रसुख आगळे की. पायीचे पायदळ अपार, वस्त्राभरणी मंडिताकार, छडीदार आणि चोपदार, जासूद हलकारे मिरविती. हेमभूषणी मुक्तमाळा, सकळ पायिका झळकती गळा, जडित रत्नी अतितेजाळा, हेमालंकार करकमळी, दाही अंगुळी मुद्रिका गहन, हेममुक्ते ते मिरवित श्रवण, पाहतेपणी राणी व पण, भार पडेल लोकाते. असो ऐसी अपार संपत्ती, मिरवला पाशुपत अयोध्यापती. ते सकळ दाटी देवळाभोवती, राजी राजीने मिरविली. त्यात श्रीराम दर्शना कारण, जाता झाला योगद्रुम. परिते द्वारपाळ परम, नाथालागी बोलत, परम पाप संचल्या तुंबळ, तेव्हा मिरवे द्वारपाळ. प्रथम धर्मालागी काळ, अधर्म परी मिरवितसे. त्या धर्मद्वारीचे म्हणती श्वान, ते द्वारपाळ द्वार रक्षण, आपण बुडून यजमाना, बुडवू पाहती निश्चये. महानष्ट जाता समोर, कदान म्हणती लहान तोर, न भीड चित्ती परमनिष्ठुर, वाचे कठोर बोलती. सप्तजन्म तस्कर नीती, शतब्रह्म हत्या जया घडती, तेव्हा तो पावे द्वारपाळ शिती, धर्म विनाश रायाचा. ऐसे परी द्वारपाळ, राजद्वारी असती सकळ. मच्छिंद्र जाता उतावेळ, हटकुनी दंभ केली असे. तीव्र वाचे बोलती वचन, म्हणती कान फाडून बुद्धिहीन, कोठे जासी तातडीने मतिमंदा हे मूर्खा, हे भ्रष्टा तू ते कैसे कळेना, की राव आला आहे दर्शना, त्यात तू जाशी बुद्धिहीन सरपरता माघारा. ऐसे म्हणून निष्ठुर वचन, लोटिले मच्छिंद्रनाथा प्रती. येणे करुणी परमचित्ती विक्षेपाते पावला. परितो सर्वज्ञ संतापासी, विवेक अर्गळा घाली त्यासी. तो म्हणे सेवकांसी, संवाद करणे विहित नव्हे, पती स्वाधीन पतिव्रता.
की पात्र सोयी वाहे सरिता. तेवी बुद्धी करुनी पाशुपता सेवक सेवा आव्हानिती. की सुई मागे गुंतो जाता की मित्रा मागे रश्मी येता तदनुबुद्धी पाशुपता सेवक सेवा आव्हानिती. की रत्ना मागे सकळ कळा माऊली सवे आव्हानू बाळा तदनुबुद्धी अयोध्या नृपाळा सेवक सेवा आव्हानिती. की माळी मळ्याचा योजुनी पंथ संयुक्त सोडी उदक आत तदनुबुद्धी पाशुपत सेवक सेवा आव्हानिती. ऐसे शब्दा सद्गुणवाणी बोधी सकळा विवेक खाणी बंधनी निर्मुनी विक्षेप मनाचे चरणी घालिता झाला महाराज. परिबुद्धी प्रकरण आणिक सुचले तया कारण की सेवांका ते काय बोलून शिक्षा देऊ राजा ते. एक राव आर्हाटिता संपूर्ण सेवका दाटे व्यथा जेवी गवसणी मित्रा घालिता रश्मी आतुडती सहजची. शरीरी कोठे घालिता घाय परी सर्वोपरी दुःख होय तदनु शिक्षा योजिता राया दुःख मिरवी पृतनेते. ऐसे योजनी मच्छिंद्रनाथ भस्मची मुठी कवळी हाता स्पर्शास्त्र मंत्र प्रयुक्ता रामनामी जल्पला. ऐरीकडे पाशुपत देवा बद्धांजळी होऊनी प्रणत रामा सन्मुख दंडवत मही मस्तक ठेवीतसे. तो स्पर्श मंत्र येऊनी निकट करिता झाला अंगी झगट झगट होता मही पाट भाळा सहज झालीसे. राव उठू पाहे तक्षणी परिसदृढ युक्त न सोडी मेदिनी भाळ पदादी उभयपणी महीयुक्त झाली ते. करिता यज्ञ बहुतांपरी परी विभक्त नोहे कदा धरित्री बहु श्रमला नाना परी उपाय काही चालेना. मग बोलवूनी सेवक मंत्री वृत्तांत सांगे झाल्यापरी म्हणे कदा न सोडी धरित्री व्यक्त झाली सर्वस्वे. परिमंत्री बुद्धिमंत एकटाची तेव्हा बाहेर येत सेवका पुसे रळी मात कोणी कोणाते झाले का मनात म्हणे कोणी जती आला असेल नगराप्रती गांजीला असेल राम राजदूती म्हणून शोभला असेल तो. मग त्या ते शोभ न देता शोभ वरिला श्री भगवंता तयाचे साधू जगी छळिता क्रोध नावरे देवासी. मही श्रेष्ठ तो अत्रिनंदन परी उगेचे शोभवूनी आपुले मन श्री अंब ऋषीचे केले छळन तरी न साहे देवा ते. तेने सुदर्शन लावूनी पाठी गर्भसोसी आपण जगजेठी तस्मात भक्त गांजिल्या पाठी कदा न राहवे देवा ते. भजनी प्रेमा प्रल्हाद बाळा परमावडे तमाळ नीळ दानवी गांजिता उतावळा कोरडे काष्टी प्रगटला अधर्म भवनी मंडूक बाळ तत्पोदकी केले शीतळ तस्मात संकटी भक्त प्रेमळ.
कदा न राहवे देवा ते. रणी होता कडकडाट बहुत, पक्षी जोडा बाळे टाकुनी जात. बाळकांनी स्मरता रमानाथ, करी घंटा टाकी तयावरी. पारधी पक्षी प्राणहरणी, व्याळरूप झाले चक्रपाणी. तस्मात दासाचा छळ कोणी, कदाकाळी करू नये. जळी पदाते नक्र ओढी, स्मरता धावला अति तातडी. सुदर्शन प्रेरुनी घाली उडी, निजदासा रक्षावया. याची नीती कोणे दूती, गांजली असेल हरिभक्ती. म्हणून लोभे सायक हाती, हरीने वारिला असेल की. ऐशी भावना आणूनी चित्ती, शोध करीतसे पृतने प्रती. शोध सोचिता द्वारा निकुती, वृत्तांत तो प्रविष्ट झाला. मंत्री वृत्तांत ऐकुनी कानी, शोधुनी काढी मच्छिंद्र मुनी. धन्य मंत्र तो शोध प्रकरणी, अर्थ पैशून्य निवडिता. अहो तो मंत्री नोहे मोहरा, अमृत घेऊनी सांडी मदिरा. की चिंतामणीराज अधीरा, राजचिंता हरणार्थ तन्याये तो सुघड करणी. त्वरे लागला मच्छिंद्र चरणी. मग म्हणे महाराजा औदार्यपणी कृपादान ओपावे. तुम्ही संत ते स्नेहभरित, पूर्ण शांतीचे भांडारयुक्त. औदार्य सांगता नाही मित, अपराध क्षमा करावा. मेघ जरी उदार म्हणावा, तोही समता न करी संत भावा. मेघ विसोदातृत्व भावा, तेवी संत नोहे तो. जरी परिसाची उपमा देऊ, तो लोहा तेची देत हाटक भाऊ. इतर धातुसी होत परिभऊ, न चले भक्ती तयाची. कल्पतरू जरी करावा समान, शुभाशुभ दावी रत्न, तेवी नोहे संतजन शुभचिन्हेची वांछिती. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ, प्रसन्न झाले स्वचित्तांत. क्रोध आवरुनी होता शांत, प्रसाद देऊ म्हणतसे. मग करी कवळूनी भस्म चिमुटी, विभक्त अस्त्र मंत्रपोटी. कविराज जल्पता होटी, धरा चिमुटी सोडितसे. राव उठुनी बैसे धरित्री, वेगी पाचारितसे सुहित मंत्री. सवेची येऊनी झडकरी, दूती राजातना निवेदिली. पत्रिके बोलावून निकट दूत, विचारून घेतो राजक्षेमात. तव ते शुभ वार्ता सांगत, कल्याणे राजा विराजला. मग मच्छिंद्राचा धरुणी पाणी, मंत्री नेत तया लागुनी. प्रवेश होता तये क्षणी, वृत्तांत राया ते निवेदिला. राये ऐकुनी सकळ वृत्तांत, मच्छिंद्र चरणी भाळ अर्पित. अति गौरवे स्नेह भरित, नाम पुसे तयाप्रती. एरी म्हणे नरेंद्र पाळा, मज मच्छिंद्र म्हणती तानुल्या बाळा. राये ऐकुनी वृत्तांत सकळा, मच्छिंद्र चरणी प्रेरितसे. पूर्वी मच्छिंद्र कृतिरत्न साठवले श्रवणाकारणे, तेने करुणी दर्शनभूषण स्वीकारावयासी पाहतसे. ऐसी इच्छा अब्धापाटी, तो मच्छिंद्र चंद्र देखिला दृष्टी. मग परम मनी आनंदा दाटी, चित्रप्राप्ती हेलावली. मग चित्रपात्री हेलावली. मग सुखासने सिद्ध करून राजाने मच्छिंद्राचा हात धरून आपले सभास्थानी नेऊनी कनकासनी बैसविला. षोडशोपचारे पूजन अर्पिता झाला तन मन धन वरी परम आदरे भक्तिरत्न मच्छिंद्रनाथ ओपितसे. सदा सर्वदा आसनी शयनी गमनी भोजनी जोडुनी पाणी निरंजर उभा सेवा लागुनी अन्य काही सुचेना. ऐसिया भक्तीचा पाहता पाट मच्छिंद्र कृपेचा लोटला लोट. म्हणे कोण नरेंद्र कामना लोट कवण चित्ती दाटतसे. एरू म्हणे जी योगद्रुमा मी सूर्यवंशी पाशुपतनामा रामाउलाद कुशपत्नी धामा औलाद देह असे हा. तरी वडील माझा विजयी ध्वज श्रीराम अवतरे तेजपुंज माते भेटवी महाराजा मित्रकुळाचा टिळक जो. एरी म्हणे रे भाऊका दिठी आता करीतो तयाची भेटी. मग सभेबाहेरी तपोजेटी राया घेऊन येतसे उभा राहुनी राजांगणी धूम्रास्त्र मंत्र जल्पेवाणी भस्मची मुठी संजीवनी अर्कावरी प्रेरितसे. तेने ध्रुव खगमंडळ संपूर्ण धुम्रे भरुनी गेले गगन दिशांस अर्क संपूर्ण झाकाळुनी पै गेला. धूम्रास्त्राने भरले नयन नेत्र पुसितसे सारथी अरुण धूम्र संचारोनी मुखाकारण कासावीस होतसे. ते पाहुनी सविताराज म्हणे अस्त्रविद्ये धूम्र विराजे क्षत्रिय कुळातील नरेंद्र ओजे. तेने प्रेरली ही विद्या. मग तो महाराज जगलोचन कवळुनी सायका चढवुनी गुण वायू अस्त्र शर निर्मून सोडिता झाला महाराजा. तो तो शौर प्रज्ञावन प्रतापवंत लवकरी प्रगटवी स्थावर मारुत. तेने मंदराचळ पर्वत हालू पाहती डगडगा गगनापासून महीपर्यंत प्रगट झाला प्रळयवात. तरु उचंबळूनी नभी भ्रमत पक्षी जेवी भूगोलाते ऐसा वात होता प्रगट. धुम्रे फुटला दिशा पाट सदना लागे निर्मळ वाटे गमन करिता येईना. ते पाहुण्या योगद्रुम जल्पता झाला अस्त्र उत्तम. ते पर्वतास्त्र विशाळ प्रकाम आड झाले रथा ते विशाळ पणी सांगू कितुले की मंदराचळची दुजे उगवले. तेने मार्ग कुंठित झाले वातचक्राचे महाराजा. मग ते अस्त्री नारायण पर्वत पाहता विशाळपणे. मग वज्रास्त्र संधान करिता झाला अर्क तो. तव वज्रास्त्र अतिकठीण पर्वत माथे गेले भेदून. तेने घाये शतचूर्ण त्वरे झाले नागराज. पर्वत चूर्ण होता निगुती. ते पाहुनी मच्छिंद्र जती भ्रमी अस्त्र योजुनी उपरती मित्र भागी सांडितसे. ते अस्त्र होता स्यंदनी प्रविष्ट वाजीसह अरुण झाला भ्रमिष्ट. सांडुनी रहाणीची नित्यवाट स्यंदन नेती भलतीकडे. ते पाहुण्या द्वादश नामी ज्ञान शराच्या न उरल्या गुणकर्म उर्मी.
तेणे करुनी भ्रमे प्रकामी नाशाप्रती पावतसे. जैसा पेटला पावक त्यावरी सोपवले सकळ उदक, मग तो उरे केवी दाहक तेवी अर्का झाले असे. की अज्ञानपण साधकाचे श्री सद्गुरु निवारित वाचे, अंगी भूषण ज्ञानपणाचे बोधगुणी गोवितसे. की सदनात दाटला अंधारा पार तो दीप उजळिता होतो दूर, तन्याये श्री भास्कर ज्ञानेश्वरा प्रेरितसे. तेने उडवूनी भ्रमिष्टपण सुपंथा करी गमन. ते मच्छिंद्रनाथे दृष्टी पाहुनी वाताकर्षण जलपत वातास्त्र आकर्षण सबळ वायुचक्रे भेदिली तुंबळ. मग वाजीचे आणि सारथ्याचे तये वेळ श्वासोच्छ्वास राहिले. आणि जो प्रत्यक्ष चंडीकरण तोही दाटला श्वासे करून वायुचक्री गेले आटून. रथ उलथोनी पडियेला वायुचक्राचा ज्यासी आधार तो आधार तुटताची सत्वर स्वर्गाहुनी उर्वीवर आदळला स्यंदन तो. मही आदळता दिव्यरथ खाली पडला श्री आदित्य स्यंदनी वाजी अति होत कासावीस श्वासाने. परी मही पडता तेजो राशीपाळ मही पातला अति अनळ तेने दाहू पाहे सकळ महीवरले उद्भिज. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ जलादास्त्र स्मरे त्वरित तेने करुनी अपरिमित जलवृष्टी होतसे. परी आदित्य पडता निश्चेष्टित परम घाबरले स्वर्गदैवत. मग विमानयानी होऊनी त्वरित मच्छिंद्रापाशी पातले. ब्रह्मा विष्णू आणि शिव वरुण अश्विनी कुबेर देव सुरवर अनादी सकळ गंधर्व मही लागी पातले. सत्यलोक तपोलोक अतळ वितळ सुतळादिक संकटी पडला एक अर्क लाग वेगी धाविन्यले. जैसे सकळ तरुवरती चहूकडूनी पक्षी येती तन्याये महीवरती सकळ देव उतरले. मग महाराजा क्षीराब्धी जावई धावूनी मच्छिंद्र धरिला हृदयी म्हणे हा आदित्य कोण न्यायी संकटी तुवा योजिला. या उपरी करुनी नमस्कार विष्णू ते देत उत्तर म्हणे महाराजा पाशुपतवीर आदित्य कुळी असे हा. ऐसे असता यथार्थ वंशजासी न पाहे हा आदित्य तस्मात वडिलांची धर्मनीत ऐसे परी असावी का. जिया मातेने बालकांचे संगोपन तिया रोषाची केली प्रकरण मग ती माता काय म्हणून लोवे परी मिरवावी. स्वामी सेवका मित्रमानी मग कार्य कैचे येत घडोनी सदा संशयाची गवसणी उभय चित्ती मिरवितसे. तस्मात राय पाशुपती नावडे या आदित्य प्रती म्हणून ऐसा वैकुंठपती चर्या भाग रचियला. आणिक एक मम वागुत्तरासी साबरी विद्या कवित्वरासी सूर्य नामे मंत्रोपदेशी प्रसन्न असावे अर्काने. या उपरी आणिक आहे चोज सूर्यवंशी विजयध्वज तो पाशुपता ते श्रीराम आज भेटवावा महाराजा. ऐसे परी कामना मनी वेधली आहे चक्रपाणी पाशुपतरायाचे प्रेमवदनी गुंती पावलो भक्तीने. नवराणी वा सह माझा काम पूर्ण ते आणा मेघश्याम. ऐसे बोलता योगद्रुम हरी उत्तरा स्वीकारी. म्हणे बारे योगद्रुमा, जो जो काय वेधला काम, तो तो पावशील कल्पद्रुमा, परी सावध करी अर्काते. बारे सूर्य नामी मंत्र जगी होतील प्रविष्ट पवित्र, तै स्वकष्टाने येऊनी मित्र कार्य करील लोकांचे. ऐसे बोलूनी चक्रपाणी करतळा कर देत वचनी. म्हणे बारे भास्कर मंत्रा लावूनी वरदाता झालासे. बारे तव मंत्र लोकोपकार नामस्मरणी होता नर, तेणेची पातक योगभद्र सकळ जनांचे मिटतील सहज. सूर्याचे वदता नाम सकळ पातके होतील भस्म. तैशात मंत्र प्रयोग उत्तम कार्या लागी दुणावेल. नाममंत्रयुक्त प्रयोग त्यावरी तव वाणी पवित्रा भंग, त्याही वरती वरद चांग प्रत्यक्ष दैवते मिरवतील. तरी बा 16 राशी पावले सुवर्ण जडवासी गमले, ते भूषण मोला चढले मान्य केवी होईना. तरी या कामा सदा आळस होणार नाही महापुरुष. आम्ही सर्व देत तव वचनास उतरलो आहो महाराजा. वीरभद्राचे समरंगणी आणि नागपत्र अश्वत्थ स्थानी तू ते ओपोनी वरदवाणी तुष्ट केले आधीच. तरी आता संशय सांडूनी अर्का जीववावे याची रीती देव अवघे गौरविती मच्छिंद्रा. जैसे एका चंद्रांबूसाठी न्याहाळीत चकोर पाठी तेवी जगलोचना दिटी सकळ देव गौरविती. मच्छिंद्र म्हणे पाशुपतराया आधी दावीन रामकाया, तेव्हाची समाधान तरी राया मम चित्तात ओसंगी. ऐसी एकता मच्छिंद्रवाणी सौमित्रा सहसगुणी प्रगट झाला कोदंड पाणी दशरथ तनय महाराज. मग राममूर्ती प्रकट होता शिवाई आनंद वाटला चित्ता जयाने राया पाशुपता आनंद सरिता उचंबळली. मच्छिंद्रे देखता कोदंड पाणी भावे मस्तक ओपिले चरणी रामे प्रेमे धुरणी वक्षस्थानी मच्छिंद्रनाथ कवळीला. पाशुपती राव भाविक पूर्ण तोही वंदी श्रीरामचरण राम त्या ते हृदय धरून धन्य वंश म्हणतसे. यावरी मच्छिंद्र जोडूनी दोन्ही हस्त नम्रोत्तरी स्तवुनी रघुनाथ गौरवोनी रामा बोधत. हे रघुत्तमा महाराजा, तव नामे अनंत असती, तेवी त्यात रामनाम गंगा वसती, सर्वात श्रेष्ठ सीतापती ग्रंथा माझी निवेदिली. त्याही ग्रंथा नाही मिती परी तव नामे शुभते असती, तेवी माझ्या कवित्वाप्रती वदन पात्री विराजिजे. साबरी विद्येचे अपार वचन मंत्र प्रयोगे कवित्व पूर्ण, जेथे येईल तुझे नाम तेथे कार्य करावे समग्रत्वा. तव नामी होता मंत्रोच्चार ते त्वा कार्य करावे समग्र लवकर करी तरी प्रांजळ चित्ती देवी कर मम करी ओपावा. चित्ती असेल जरी अवमान तरी सज्ज करी का कोदंड बाण माजवोनी आता समरंगण नृत्य कर रणांगणी. श्रीराम म्हणे मच्छिंद्रा एक तू तिही देवाचा वरदायक श्री दत्तात्रेय प्रतापार्क अवतार तिघा देवांचा आणि नरसिंह अवतार पूर्ण ब्रह्म ते तुझ वश्य आहेत योगद्रुमा. तेथे मी का नसावे साह्यार्थ कामा, साह्य असो तुझा आता. तुझ्या मंत्री माझे स्मरण होताची कार्य करीन. 52 वीरात सबळ आचरण मंत्रप्रयोगी दावीन मी. ऐसी वदुनी वरदवाणी भाष देत मच्छिंद्रपाणी. मग म्हणे हे योगधामी मज तुझ ऐक्य असे की तू विष्णूचा अवतार जो कवी नारायण महाथोर तस्मात तुझे शरीर ऐक्यत्व असे या लोकी. ऐसे बोलिनी कौसल्यासुत धन्य म्हणून ग्रीवा चुका तुकावित. यावरी बोले सावध आदित्य वेगे करीतो पोराया. एक मित्रा वाचुनी धरणी झाली असे दीनवाणी तरी योगींद्रा सुखधामी मम पूर्वजा मिरविका. मही पडला अंधकार देवत्रास पावले समग्र सकळ जगाचा व्यवहार खोळंबलात पोराया. ऐसे ग्लानी सुढाळ वचन श्रीराम मुखी ऐकून ते मच्छिंद्र हृदयी अपार भूषण चित्तशक्ती ते मिरविले. तेने परम आनंद वृत्ती प्रसन्न झाली चित्त भगवती. मग वातास्त्र मंत्र देहस्थ व्यक्ती प्रसादा ते ओपितसे. वातयुक्त अस्त्र पूर्ण मुखी जल्पता मच्छिंद्र योगीजन. मग सुटी पावोनी वाताकर्षण सुखी केला आदित्य तो. मग सावध होऊनी मही बैसत दाही दिशा निहाळीत तो पार दृष्टी देखून दैवते सकळा लागी पाचारी. सकळ दैवते जाऊन तेथ नमिला महाराज प्रतापादित्य. यावरी विष्णू लागी पुसत क्षत्रिय कोण ऐसा आहे की वासना पुन्हा परतून हरू पाहत श्यामकर्ण धन्य प्रतापी प्रतापगहन आजी दावी का मज कारणे. तरी ऐसे प्रतिज्ञे लागून की युगानुयुगी असे प्रसन्न तरी तयाचे मुखमंडन मज भेटते आणावे. मग मच्छिंद्रा ते देव पाचारिती की तुझ बोलवीत सेक बसती. मग चंद्रास्त्र जल्पुनी उक्ती दर्शनात जात मच्छिंद्र. मित्र दाहक तो अतिसबळ म्हणून चंद्रास्त्र जपला मच्छिंद्र बाळ. ते मागे पुढे परमशीतळ चंद्रास्त्री मिरवितसे. त्यात जलदास्त्राचा वर्षाव होऊनी होत शीतल ठाव. ऐसे योजिनी सविताराव जाऊन या नमियेला. सर्वा ते देखोनी मच्छिंद्रनाथ धन्य धन्य ऐसे म्हणत कवण नामी असे पुसत ग्राम धाम जन्मादी. मग विष्णूने मुळापासून कथा नामधामादी सांगितली वार्ता. कविनारायण महिवर्ता मच्छिंद्रनाथ मिरवितसे. एरी म्हणे माझा अंश नवनारायण असती महिस तयांचा अवतार शुभ आम्हास चांगुलपणी वाटला हा. तरी बारे मच्छिंद्रनाथा कवण कामनी वेदली व्यथा ते मज वदुनी वरदामृता प्राशन करी महाराजा. कृत त्रेता द्वापार युग गेले परी ऐसे नाही केले. धन्य तुझा प्रताप असे विपुल धन्य गुरु तुझा तो. एरू म्हणे कर जोडूनी मम वेदली कामना म्हणी साबरी विद्या कवित्व करणी कृपा करुणी दाविली. परी त्या ते वरद आपुला असावा ऐसे वाटते मनाला तरी कृपा करुणी वर त्याला दिदला पाहिजे महाराजा. मंत्रप्रयोगी तुझे स्मरण होता व्हावे दृश्यमान जगाचे कार्य मंत्र साधन स्वकष्टाने मिरवावे. ऐसी एकिता मच्छिंद्रवाणी अवश्य म्हणे वासरमणी मंत्र प्रयोग स्वये घेऊनी कार्य करीन जगाचे. ऐसे वदोनी जगलोचनी भाष देत करतळी वचनी यावरी पशु पाशुपतराया बोलावुनी चरणावरी घातला. सूर्यवंशी वीर्य प्रवाह वंश मालिका सगुण सर्व तुष्ट केला सविता राव मच्छिंद्राने ते समयी. वंश मालिका ऐसी ऐकून संतुष्ट झाला सविता नारायण. मग आपला सिद्ध करून स्यंदन वातचक्रा आव्हानी. एरीकडे सकळ देव विमान यानी गेले सर्व आपुलाले स्थाना पूर्व पाहते झाले ते वेळा. एरीकडे मच्छिंद्रनाथ कृपया आव्हानुनी पाशुपत निगता झाला करुणी तीर्थ राममूर्ती वंदुनिया. आता पुढील अध्यायी कथन. चंद्रागिरी पाहिला ग्राम तेथे गौरांतुनी गोरक्ष काढून पुन्हा तीर्थे करील की नरहरिवंशी धुंडीसुत मालुहरीचा शरणागत. पुढीले अध्यायी उत्तम कथेत निवेदिल श्रोतियांसी. स्वस्ती श्री भक्ती कथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर अष्टमाध्याय गोडहा. अध्याय 8वा ओव्या 179. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. नवनाथ भक्तिसार अष्टमाध्याय समाप्तः.
हा अध्याय सांगतो की ज्याच्या मनात भक्तीची आग असते त्याच्यासमोर स्वतः भगवानही अवतरण्यास भाग पाडतात. अध्याय 8चे श्रवण केल्याने दूर गेलेले नाते पुन्हा जवळ येतात, मनातील चिंता नाहीशा होतात आणि जीवनात एक अद्भुत शांतता उतरत जाते. जर हा अध्याय तुम्हाला स्पर्शून गेला असेल तर लाईक करा, मनापासून जय नाथ कमेंट करा, हा व्हिडिओ इतर भक्तांपर्यंत शेअर करा, कदाचित त्यांनाही हाच आधार हवा असेल. आणि हो, नवनाथ पारायणाची ही संपूर्ण श्रवण सिरियल तुम्हाला क्रमाने ऐकायची असेल तर चॅनेल व्यंकटेश ज्योतिष लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, कारण उद्या येणारा पुढचा अध्याय तुमच्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट ठरू शकतो. मी अनघा, पुढच्या अध्यायासह लवकरच भेटू. तोपर्यंत जय नवनाथ, जय मच्छिंद्रनाथ.